सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम. तर पाहू शकता मी इथे कलशाची, मंगल कलशाची स्थापना करत आहे. तर सर्वप्रथम एक प्लेट घ्यायची, त्यावरती तांदळाची रास टाकायची, त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आणि आपल्याला जो तिलक बनवायचा आहे तो हळदी कुंकवाचा बनवायचा. तर पाहू शकता मी हळद घेतलेली आहे, कुंकू घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून आता मी तिलक तयार करत आहे. तिलक तयार करून जे आपले तांब्याला स्वस्तिक काढून घ्यायचं. तर पाहू शकता मी असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि पट्टे ओढायचे आपल्याला. तर पट्टे आपल्याला खालून वरती ओढत जायचे आणि तर पाहू शकता असे पट्टे ओढून घेतलेले आहेत. सगळीकडं ओढून घ्यायचे नाही का, 8 9 7 असे 8 ओढायचे किंवा 9 ओढायचे पट्टे. तर मी 8 ओढलेले आहेत पट्टे, पाहू शकता तुम्ही. आता त्यानंतर आपल्याला एक सुपारी, एक नाणं असं काही लागणार आहे. तर त्यावरती आता हळदी कुंकू लावायचं आणि नाणं सर्वप्रथम नाणं टाकायचं, नंतर सुपारी टाकायची, त्यानंतर दुर्वा टाकून घ्यायच्या, त्या अर्पण करायच्या, नंतर मग अक्षदा अर्पण करायच्या, नंतर एक फूल अर्पण करायचं. तर पाहू शकता तुम्ही आता फुल अर्पण केले आणि खाऊची पानं ठेवायची. खाऊची पानं नसतील तर आपण काय करायचं, आंब्याची पानं असली तरी चालतेत आणि काहीच जर नसलं तर नुसतं नारळ जरी ठेवलं तरी चालेल बरं का. फक्त दुर्वा, अक्षदा आणि फूल टाकलं तरी चालतं. तर पाहू शकता तुम्ही असं नारळ ठेवायचं, जे कापलेला भाग वरती म्हणजे देठ आणि जे म्हणजे हे आहे आपल्याला बुड, तर ते खाली वरी व्यवस्थित बघून ठेवायचं. तर पाहू शकता तुम्ही इथं आता हळदी कुंकू लावून घेते आणि मंगल कलशाची स्थापना ही आपल्याला वार सांगते मी तुम्हाला. तर वार मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला आपण कलशातील पाणी चेंज करू शकतो आणि ते जे पाणी आहे एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकायचं किंवा मग आळ्याला किंवा नंतर मग तुळशीला टाकून घ्यायचं पाणी, इथं तिथं टाकायचं नाही. तर पाहू शकता आता माझं इथं पूजा झालेली आहे मंगल कलशाची. आणि मंगल कलश खरंच स्थापना करा, एक आपल्याला सकारात्मक ऊर्जा भेटते बरं का आणि खूप छान प्रसन्न वाटतं आपल्या देवाऱ्यासमोर, एकदम भारी. ना आता इथं माझी चालू आहे, आता देवपूजा वगैरे सर्व काही झालेलं आहे माझं. आणि आता इथं मी करत आहे धनलक्ष्मी कुबेर कुंचनची पूजा करून घेते. धनलक्ष्मी कुबेर कुंचनची पूजा कशी करावी, त्याची उत्तर पूजा कशी करावी याचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि कुबेर कुंचनची पूजा केल्यावर एक खूप छान असं प्रसन्नता वाटते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वांना ओम साईराम.